हाय, मी प्रतिज्ञा. Good morning. चला आता माझ्या तिसऱ्या ब्लॉगमध्ये तुमचा welcome. देवपूजा झाली, सगळ्या गाड्या भिजल्यात. ही आमची फोर व्हीलर, ती पण भिजली आहे.
हम्म ही आमची गाडी Three one double two. कुठं
रियांश गेला बायोला भेटायला. नंतर थोडा नाश्ता करून घेतला, उपवास होता. आणि सकाळचे सगळे बसलेले, रियांश खेळत होता, त्याने जे सी बीची पूजा करत होता. नंतर दुपारी थोडा साबुदाण्याची खिचडी खाल्ली. रियाच्या मेहंदी काढलेली. रिया सांगते मम्मीला नाही बस झाली पुसायची. नंतर थोडा खाऊन घेतलं. दुपारी सगळ्यांची झोपायची वेळ झालेली.
पळाली. हे चल झोपायला,
रियांशला सांगलं चल झोपायला, तर नाही, त्याला खेळायचा होता.
झोपायला चल.
नंतर सगळे संध्याकाळी उठले, ताई घरी चाललेल्या, हिला लागलेली भूक माजरीला.
म्याव म्याव.
माझा कलर आणि वहिनीच्या साडीचा कलर मॅच होतो.
भाऊ चाललेले ताईंना सोडायला आणि मला हेडुसनला सोडणार होते.
नीट बस ना. आता कसं दुईता झोप झाली का?
मी तयार झाली आणि हेडुसनला भाऊ मला सोडणार आहेत. तिथून येणार आहे बेबो मला घ्यायला.
हो ना, ती गाडी ना तुला कुठे आले?
रियांशला यायचा नव्हता, त्याला भाऊनी सांगितलेला आपण दुसरीकडे जाऊ.
तू काय आले तिकडे? कपडा कसून द्यायला
याचा मोबाईल काय सुटत नाही.
दिवेश, दिवेश किती मोबाईल बघतो?
आंबट नाही ना खायचा? काय वहिनी,
कधी चालला तू?
याचा याचा गाणे ऐकून सगळ्यांना हसू येतो.
नाही.
यांची मस्ती, दुविता आणि अनुष्काची मस्ती चाललेली. गेलो आम्ही, निघालो घरी जायला.
हे आमच्या अंगणवाडी, बाजूला आमच्या घराचं काम चालू आहे. हा घर एडुसन गावात दुर्गा मातेचं आगमन झालेलं होतं. सुंदर दुर्गा माता होती. नंतर भाऊजी आले. प्रतीक्षा कातिवलीला चाललेलो आम्ही. जिनू, लाडू. घरी पोचल्यावर चिकू बसलेला बाजूला.
ऐ.
यांचं प्रेम ओतून चाललेलं दोघांचं, मावशी भाच्याचा. ते किती वर्षातून भेटलेले.
लाजली.
लाजली.
टकाटक हो क्या ये और आप ऐसा मेरा तू सुंदरच आहेस.
यांची मस्ती काय संपत नाही दोघांची गेल्यावर भाऊजी.
सेजा तिला ते असं-
नंतर आमच्या देवाऱ्यात आम्ही पाया पडायला गेलो. प्रतीक्षाने स्वतःचा हार समजून दुसऱ्याचाच हार उचललेला.
काय काय काय
मामा भाचीचा प्यार. नख लागला.
त्याला राग येतो ना त्याला लगेच.
नंतर जेवायला घेतला, मम्मीने जेवायला बनवलेला. नंतर बसलो सगळे जेवायला. यांच्या दोघांचा कुसूर कुसूर चाललेला.
कुठे?
मावशीच्या घरी जायचंय त्याला.
नवरात्र झाले.
नंतर हिने भरवला त्याला लिंबूचा घास. चारशे चाळीसचा झटका.
नेन काय झाला?
नंतर घरी जायला निघालो. ट्रॅफिक फाटक लागलेला. नंतर देवीकडे जायला गेलो. नंतर तिकडे सगळे खेळले. मिनी रांगोळी काढली. तिथे साफसफाई केली आणि घरी आलो. माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Good night.
काजा.